मंडळी नमस्कार, मी पत्रकार विनोद काळे. तुम्ही पाहत आहात महाभूमिका. आज आपण आलेलो आहोत बदनापूर तहसील कार्यालय या ठिकाणी, जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुका आणि तालुक्याचं हे तहसील कार्यालय माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता. आता जवळपास दहा वाजून चोपन्न मिनटं होत आहेत, म्हणजे अकरा वाजता आहेत. आता आपण या ठिकाणी या कार्यालयाच्या परिसरामध्ये उभा आहोत. माझ्या पाठीमागे तहसील कार्यालय तुम्हाला दिसतंय. शासकीय नियमानुसार कार्यालयीन कामकाजाचे जे काही पाच दिवस ठरवून दिलेले आहेत, सोमवार ते शुक्रवार शासकीय कार्यालयामध्ये कामकाज चालतं. शनिवार आणि रविवार साप्ताहिक दोन दिवस सुट्ट्या शासनाने दिलेल्या आहेत. त्यामुळे शासकीय कामकाजाची जी दैनंदिन वेळ आहे कार्यालयीन उपस्थितीची, ती सकाळी नऊ पंचेचाळीस आणि सायंकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत कार्यालयीन उपस्थितीची वेळ दिलेली आहे. परंतु दुर्दैव असं आहे, आतापर्यंत आपण अनेक कार्यालयांमध्ये कार्यालयांमध्ये पाहणी केली असता असं आढळून आलं की कोणतेही अधिकारी कर्मचारी कार्यालयांमध्ये निर्धारित वेळेमध्ये उपस्थित राहत नाहीत. आता तहसील कार्यालयामध्ये काय परिस्थिती आहे ते आपण आतमध्ये जाऊन बघूया. हे आहे बदनापूर तालुक्याचं तहसील कार्यालय. तुम्ही बघू शकता ही इमारत, तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी बदनापूर. आता आपण या इमारतीमध्ये प्रवेश करत आहोत. तालुक्याचं मुख्य शासकीय कार्यालय, तहसीलदार हे तालुक्याचे प्रशासन प्रमुख असतात, महसुली प्रमुख असतात. हा आहे निवडणूक विभाग आणि या विभागामध्ये आपण बघूया दोन कर्मचारी या ठिकाणी उपस्थित दिसत आहेत. हा कुठला विभाग आहे? हा भूमी अभिलेख कार्यालय. या कार्यालयातही आपण बघू शकतो तीन ते चार कर्मचारी या ठिकाणी हजर आहेत. आणि या आहेत रंजना जाधव, उपाधीक्षक भूमी अभिलेख यांचं कक्ष, जे की त्यांच्या कक्षाला तुम्ही बघू शकतात टाळं आहेत. इकडे काय आहे? ठीक आहे. आणि ही आहेत बदनापूरचे तहसीलदार, प्रभारी तहसीलदार हेमंत दयाराम तायडे, जे की प्रभारी आहेत. आणि बघा त्यांच्या कक्षाला अक्षरशः त्यांच्या दालनाचा दरवाजा बंद आहे. या आजीबाई इथं सकाळी बऱ्याच वेळेपासून या ठिकाणी बसलेल्या आहेत. आजी, काय काम आहे तुमचं इथे?
भाऊ, पगार चार महिने आली मला खास पगारच नाही आली.
कोणाला भेटण्यासाठी थांबलाय तुम्ही?
तहसीलदाराला बोलायला.
किती वाजेपासून बसलेले आहे तिथं?
सकाळची आलेली मी.
अच्छा, मग अजूनपर्यंत तुम्हाला कोणी भेटलं नाही का?
कोणी आलीच नाही अजून.
बरं, तुम्ही कोणाला विचारलं तहसीलदार केव्हा येणार काय?
विचारलं तर म्हणे येते ना म्हणे.
बरं, ठीक आहे. बघा
चार महिने झाले मला पगारच नाही.
या आजीबाई, कोणतं गाव तुमचं?
उसळी.
कुसळी, बदनापूर तालुक्यातील कुसळी गावच्या या आजीबाई आहेत. बघू शकता, यांचा काही मानधनाचा विषय आहे, पगाराचा विषय आहे. चार महिन्यापासून त्यांना मानधन भेटलं नाही आणि या ठिकाणी सकाळी कार्यालय सुरू झाल्यापासून त्या बसलेले आहेत, परंतु अद्यापही तहसीलदार या ठिकाणी आले नाही. आपण बघू शकतो त्यांचा कक्ष, हे बघा त्यांचं कक्ष पूर्णपणे रिकामा आहे. प्रभारी तहसीलदार आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे बदनापूर तहसीलदार यांची बदली झाल्यामुळे मागच्या दोन ते तीन महिन्यापासून प्रभारी कारभार या ठिकाणी आहे. म्हणजे बघा किती मोठी शोकांतिका आहे. हे तालुक्याचं महसूल विभागाचं प्रमुख कार्यालय असूनही या ठिकाणी बघा, या कक्षात हा आस्थापना विभाग, फक्त एक कर्मचारी या ठिकाणी तुम्हाला बसलेला दिसेल. अकरा वाजून गेलेले आहेत मंडळी, अजूनही कर्मचारी अधिकारी त्यांच्या सोयीनुसार कार्यालयामध्ये हजर होताना दिसतात. इकडे आहे उपकोषागार कार्यालय बदनापूर, जे की कुलूप बंद आहे. बघू शकता कोषागार, उपकोषागार कार्यालय. ठीक आहे, पुढे बघूया. हे आहे दुय्यम निबंधक कार्यालय बदनापूर आणि या कार्यालयामध्ये बऱ्यापैकी अधिकारी कर्मचारी दिसत आहेत. इकडे बघूया, संजय गांधी निराधार योजनेचं विभागाचं हे कार्यालय आणि या कार्यालयात दोन तीन कर्मचारी हजर दिसत आहेत. पुढे बघूया. राम राम साहेब. राम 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 राम. हे आहे पुरवठा विभाग. पुरवठा विभागामध्ये आपण प्रवेश करतोय. महेश थेरे जे की इथले नायब तहसीलदार आहेत, आहेत का बघा. महेश थेरे निरीक्षक, निरीक्षण अधिकारी. पंखा चालू आहे, खुर्ची रिकामी आहे. अकरा वाजून गेलेले आहेत.
पुरवठा निरीक्षक.
पुरवठा निरीक्षक. इकडे कोणतं कार्यालय? तुम्ही कर्मचारी आहेत का? हे कर्मचारी. तिथं कोण बसतंय? तिथं कोण बसतंय पलीकडं? अच्छा, एकच कर्मचारी आहे.
तुम्ही कोण? कंत्राटी का कर्मचारी?
बघा कंत्राटी कर्मचारी. किती वाजेपासून आले तुम्ही सकाळी? अच्छा,
साहेब कधी येतात? नाही येतात कधी?
ठीक आहे. बघा कंत्राटी कर्मचारी हजेरी लावतात. बघा ही खुर्ची रिकामी आहे.
पुरवठा निरीक्षक.
एक गैर गैर
इथं कोण बसतंय? आलं नाही का माझ? येतील, ठीक आहे. मग सुट्टी घेतली असेल त्यांनी. बघा, हा पुरवठा विभाग आहे. काही खुर्च्या रिकाम्या आहेत, काही कर्मचारी आहेत. हे इकडे कुठलं कार्यालय? आस्थापना
आस्थापना तिकडेच आहे.
तिकडेच आहे का? ठीक आहे, ओके.
काम चालू आहे.
नैसर्गिक आपत्ती हे पण बंद असतं का? Okay okay. हा पुरवठा विभाग आणि यात बरेचसे कार्यालय आहेत. हे कोणाचं कक्ष आहे माहिती नाही, नाव नाही आहे, बंद आहे.
नाही नाही, काम चालू आहे.
ओके. हे नायब तहसीलदार महसूल एक
काम चालू आहे.
यांचं कक्ष पण बंद आहे, काम चालू आहे. कुठे बसतात मग?
नाही, तहसीलदार त्यांना प्रभारी केलेलं आहे. नाही तहसीलदार तेच आहे ना मग तहसीलदार.
नायब तहसीलदार पण प्रभारी आहेत का? अच्छा, त्यांच्याकडे चार्ज आहे. म्हणजे तायडे साहेबांकडेच तहसीलदार प्रभा पदाचा चार्ज आहेत आणि नायब तहसीलदार पण तेच आहेत. हे आहे आवक जावक. बघा, एकही कर्मचारी या ठिकाणी नाही आहे. नागरिकांनी अर्ज द्यायचा असेल तर कुणाकडे द्यायचा हा मोठा प्रश्न आहे. आता बघूया इकडे. आता आपण इमारतीच्या पहिल्या मजल्यावर जातोय. पहिल्या मजल्यावर किती कार्यालय आहेत?
कृषी विभाग, वन विभाग, बांधकाम विभाग.
कृषी विभाग, वन विभाग, बांधकाम विभाग, म्हणजे बहुतांश कार्यालय ह्या एकाच इमारतीमध्ये चालतात. हे आहे वनपरिक्षेत्र अधिकारी सामाजिक वनीकरण. हे उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग.
पवन राजे इथं आहे का?
आहेत का अधिकारी? आहेत कोणी? कोण आहेत इथं अधिकारी?
राठोड सर आहेत ना.
आलेत का?
नाही आले आणखी.
इथंच बसतात का?
ठीक आहे कॅबिन.
इथं कोण बसतंय
इथं विशाल सर आले नाही आणखी.
अजून?
किती कर्मचारी टोटल इथं?
हम्म. अं,
बघा, खुर्ची रिकामी. कोण बसतं इथे?
इथं दाभाडे सर बसतात.
कोण आहेत ते दाभाडे साहेब?
अं, कनि कारकुन आहेत, कनिष्ठ.
कनिष्ठ
कारकून. आणि इथे
विजय राठोड सर.
विजय राठोड. काय पद त्यांचं?
एपीडी इंजिनियर आहेत.
म्हणजे हेच बांधकाम अधिकारी आहेत. बघा, बांधकाम अधिकाऱ्याच्या कक्षामध्ये पंखा चालू आहे, सगळे विद्युत लाईट चालू आहेत, खुर्चीला हवा देणं सुरू आहे आणि खुर्ची रिकामी आहे. इकडे काय?
किती काय
हे बांधकाम विभागाचं कार्यालय.
टोटल किती कर्मचारी?
टोटल बघा ना, हे दोन आणि चार.
तुम्ही पण कर्मचारीच आहेत का?
हो सर, मी शिपाई हम्म.
अच्छा, मग हे रोजच असं येत नाहीत का वेळेवर अधिकारी?
नाही नाही येतात सगळे, थोडं मागं पुढं टाईम लेटवर असतात ना.
किती वाजता सुरू होतं कार्यालय? किती वाजता सुरू होतं
अकरा साडे अकरापर्यंत सगळे येतात.
अकरा साडे अकरा.
कार्यालयीन वेळ? किती माहिती आहे तुम्हाला?
हम्म, माहिती आहे ना सर, दहा ते सात.
नऊ पंचेचाळीस.
हम्म.
टोटल कर्मचारी कर्मचारी किती?
बघा, शिपाई आहेत पण अधिकारी आणि कर्मचारीच नाही आहेत. बघू शकता तुम्ही काय अवस्था आहे आपल्या शासकीय कार्यालयांची. आणि इकडे हे वनीकरण आहे का? कोणतं कार्यालय आहे? कोण आहे तिथं अधिकारी?
भिसे भिसे
नाव?
हा एस के भिसे.
कुठे बसतात ते?
त्या आता सध्या नाही सर आलेले. समोरचा कॅबिन.
किती कर्मचारी आहेत वनीकरणचे?
मी तर सांग.
तुम्ही आता दोघं कर्मचारी आहेत का?
एक
तुम्ही दोघंच आहे सध्या?
हजार किती आहे? दोघं दोनच हजार आहे का?
नाही नाही बाकीचे क्षेत्रीय कर्मचारी क्षेत्रीय.
अच्छा, ठीक आहे.
हा.
पण तुमचे अधिकारी नाही आलेत ना अजून?
ते ॲडिशनल मध्ये आहेत सर आमच्याकडे.
अच्छा, त्यांच्याकडे मूळ चार्ज कुठला आहे?
जालना.
जालन्याचा. काय नाव म्हटलं तुम्ही त्यांचं?
S K Bhise.
S K Bhise. बघा, प्रभारी राज आहे, जालन्याचा पदभार आणि बदनापूरचा पदभार, ते इथं आलेले नाही आहेत. हे आहेत कृषी विभाग, शेतकऱ्यांचा अत्यंत जिव्हाळ्याचं असं हे कार्यालय, तालुका कृषी अधिकारी कार्यालय. हे कोणाचं कक्ष आहे? ठिबक शाखा बंद आहे. इकडे कोण बसतं? लेखा विभाग, आस्थापना विभाग, एक कर्मचारी आहेत. हे काय आहे?
कर्मचारी नाही, कृषी विभागाचे.
कृषी विभाग. बघा, मॅडम दिसत आहेत, बाकीच्या खुर्च्या बहुतांश रिकाम्या आहेत. तिकडे एक कर्मचारी आहे.
आता दहा अकरा झाले.
इथं कोण बसतं?
लोकच नाहीये.
रिक्त जागा आहे.
भरलेले
सहाय्यक अधीक्षक कोण आहेत? सहाय्यक अधीक्षक मॅडम?
सर, ते त्यांची बदली झाली, गावात गेले मॅडम.
मग
प्रभारी का?
हा, नाही नाही, बदली झाली त्यांची.
प्रभारी आहे.
ते चार्ज घ्यायला तिकडे गेलेले आहे. तिकडल्या मॅडम ते त्यांना चार्ज देत आहे, मग त्या इकडे येतील.
टोटल किती कर्मचारी?
चारच तर लोक आहेत ऑफिसमध्ये, सगळे खाली जागा.
किती जागा आहेत एकूण?
जागा भरपूर आहे, असतो पण आलेलं विचारावं लागेल किती जागा.
ठीक आहे, बहुतांश बऱ्याच जागा रिकाम्या आहेत.
हा, यांना सांगा किती जागा भरलेल्या आहे आणि किती खाली इथं.
आमच्या काय पाच जागा होत्या.
सगळ्या जागा किती आहेत एकूण?
सगळ्या जागा सोळा.
सोळा पैकी पाच जागा फक्त भरलेल्या आहेत.
हा, पाच म्हणजे टी ओ साहेबाची एक भरली, एक वरिष्ठ लिपिकाची, एक सहाय्यक अधीक्षकची आहे, एक कृषी परीक्षकची आहे आणि एक शिपाई आहे आणि हा कंत्राटी शिपाई.
टी ओ आले नाहीत का अजून?
नाही, अजून नाही आले.
कोणतं त्यांचं कक्ष?
समोर समोर समोर.
काय सर ते
हे बघा, हे तालुका कृषी अधिकारी यांचं दालन.
ते आता नवीन आता बनवलं.
इथे एक कर्मचारी आहेत.
तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांची खुर्ची बघा, रिकामी खुर्ची आहे. अकरा वाजून गेलेले आहेत केव्हाचे, अजूनही अधिकारी कार्यालयामध्ये हजर नाही. बघा इथं लिहिलेलं आहे कार्यालयीन वेळ सकाळी नऊ पंचेचाळीस ते संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत कार्यालयीन वेळ इथे लिहिलेली आहे. खरं तर या तालुका कृषी अधिकाऱ्यांचं अभिनंदन करावं लागेल की किमान त्यांनी एवढं सौजन्य तरी दाखवलं की कार्यालयामध्ये कार्यालयीन उपस्थितीची वेळ काय असली आहे, काय आहे ती यांनी या ठिकाणी एका पोस्टरवरती भिंतीवर चिटकून ठेवलेली आहे. पण दुर्दैव असं आहे की ते स्वतःच ही वेळ पाळत नाही. बघा, शासकीय कार्यालयांची ही जर अवस्था असेल तर सर्वसामान्य नागरिकांनी त्यांची कामं जी की प्रलंबित असतात, अनेक वेळा त्यांना कार्यालयामध्ये खेटा माराव्या लागतात, परंतु कुठलाही अधिकारी कर्मचारी कार्यालयीन वेळेचं मर्यादा पाळत नाही, बंधन पाळत नाही. मग लोकांनी न्याय मागायचा कुणाकडं, त्यांचं काम करायचं कोणी आणि होणार तरी कधी? ही शासकीय कार्यालयाची अवस्था आहे. आता आपण या इमारतीतून खाली परत जातो आहोत. आपण बहुतांश तहसील कार्यालयात जे काही इतर विभाग आहे त्या सगळ्या कार्यालयाची आपण पाहणी केली. आता बघा आवक जावकमध्ये आताही कर्मचारी दिसत आहेत. आपण जेव्हा बघितलं तेव्हा कोण नव्हते. तुम्ही आवक जावकमध्ये असतात का?
नाही,
नाही नाही,
मग पेशकार.
मी पेशकार आहे. ऑनलाईन येते आमची.
पेशकर हो ना, तुमच्या अंडरमध्ये ना,
अच्छा
हां,
तुमच्या अंडरमध्ये नाही.
कोणते?
आहो
नाही, माझ्या आठवण नाही.
ठीक आहे. बघा पेशकार आहे ते आत्ता आले. आपण यापूर्वीच यांचं या कक्षाची पाहणी केली होती. तर अशा पद्धतीने हे तालुक्याचं तहसील कार्यालय आहे. वाहनं जवळपास सगळी उभी आहेत. हे तहसीलदाराचं वाहन आहे का? वाहन कोणाचं आहे? तहसीलदारांचं आहेत का? ते नाही आलेत का मग?
कधी येतात?
कुठं राहतात ते? जालन्याला? अच्छा, तहसीलदार साहेबांसाठी गाडी तैनात आहे, परंतु तेच अजून आलेले नाहीत. बघा बदनापूर तहसील बघा
बरं,
आलेले आहेत. प्रभारी तहसीलदार आत्ता आलेत.
टायमिंग आहे ते
त्यांच्या खाजगी वाहनामध्ये ते बहुतेक आले असतील. शासकीय वाहन त्यांना घेण्यासाठी या ठिकाणी उभं आहे. बघा
तयार आहे.
ही आहे बदनापूर तहसील कार्यालयातील बायोमेट्रिक यंत्रणा जी की बंद आहे. बघा धुळकात आहे. अनेक वर्षांपासून मला वाटते ही बंद आहे आणि बायोमेट्रिक यंत्रणा बंद असल्यामुळे आताच आपण नायब तहसीलदार हेमंत तायडे यांना विचारलं, ते म्हणे इथे इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम आहे, बायोमेट्रिक यंत्रणा अनेक महिन्यांपासून बंद आहे. बघा
अडीचशे गावाचं तहसील.
बघा, प्रभारी तहसीलदार तायडे साहेब आत्ता आलेत, कार्यालयामध्ये गेलेत. त्यांच्या ते पलीकडे जी कार उभी आहेत त्या कारमध्ये ते आलेत. अकरा वाजून दहा मिनिटांनी त्यांचा प्रवेश कार्यालयामध्ये झाला. त्यांचं शासकीय वाहन या ठिकाणी उभं आहे. बघा किती मोठं दुर्दैव आहे. एवढी मोठी टोलेजंग इमारत आहे. या इमारतीमध्ये सगळे जवळपास कार्यालय सामावलेले आहेत, परंतु अधिकारी आणि कर्मचारी जे की कारभार पाहतात त्यांचीच उपस्थिती वेळेवर होत नाही. नागरिक दुसरी दुसरीकडे नागरिक त्यांच्या कामासाठी या कार्यालयामध्ये येऊन तासनतास ताटकळत बसतात. त्या आजीबाईला आपण बघितलं, सकाळपासून त्या या ठिकाणी बसलेल्या आहेत. बघा, या कार्यालयाची जी शिस्त आहे तिचं अनुपालन कोण करणार आणि या बेजबाबदार अधिकारी कर्मचाऱ्यांवर शासन कोण करणार हा मोठा प्रश्न आहे.